नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहत आहोत मराठी व्याकरण या विषयामधील समानार्थी शब्द. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी मराठी व्याकरण हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामध्ये समानार्थी शब्द देखील आपल्याला विचारण्यात येतात. या अगोदर आपण एका भागामध्ये पंचवीस समानार्थी शब्द आपण पाहिलेले आहेत. आजचा हा आपला दुसरा पार्ट आहे, ज्यामध्ये आपण पुढील पंचवीस समानार्थी शब्द या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आणि हो, त्या अगोदर आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर आपल्या AARAMBH EDU TECH या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या, ज्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. आजचा पहिला समानार्थी शब्द आहे मित्रांनो पान. पान या शब्दाला पर्ण, पत्र आणि पल्लव हे समानार्थी शब्द आहेत मित्रांनो. म्हणजेच पर्ण, पत्र आणि पल्लव यांचा एकच अर्थ होतो, तो म्हणजे पान. पुढील शब्द आहे भरभराट. भरभराट या शब्दासाठी उत्कर्ष, चलती आणि समृद्धी यासारखे शब्द आपल्याला समानार्थी शब्द पाहायला भेटतात. त्यानंतर पुढील शब्द आहे नमस्कार. नमस्कार या शब्दाला अभिवादन, नमन आणि वंदन यासारखे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरतात. यानंतर पुढील शब्द आहे नदी. नदी या शब्दासाठी सरिता, तरंगिणी, तटिनी यासारखे समानार्थी शब्द वापरले जातात. त्यानंतर पुढील शब्द आहे पाय. पाय या शब्दासाठी पद, चरण आणि पाद हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर पुढील समानार्थी शब्द आहे मित्रांनो उत्कंठा. उत्कंठा या शब्दासाठी समानार्थी शब्द आपल्याला उत्सुकता हा शब्द पाहायला मिळतो. उत्कंठा म्हणजेच उत्सुकता असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढील शब्द आहे तमोगुणी. तमोगुणी या शब्दासाठी शीघ्रकोपी हा समानार्थी शब्द वापरण्यात येतो. त्यानंतर पुढील शब्द आहे आयव्यय. आय व्यय या शब्दासाठी मित्रांनो जमा खर्च हा शब्द वापरण्यात येतो. आयव्यय म्हणजेच जमा खर्च आणि जमा खर्चसाठीच आयव्यय हा शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो.
यानंतर पुढील शब्द आहे कटी. कटी हा शब्द कंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो. याचबरोबर वर्म. वर्म हा शब्द रहस्य या शब्दासाठी समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो. पुढील शब्द आहे पहा संघर्ष. संघर्ष या शब्दासाठी झगडा, भांडण आणि कलह हे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढील शब्द आहे संहार. संहार या शब्दासाठी नाश, विनाश आणि सर्वनाश हे समानार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर पहा वारा या शब्दासाठी पवन, अनिल, वायू हे शब्द आपल्याला समानार्थी शब्द पाहायला मिळतात. वारा म्हणजेच पवन, अनिल आणि वायू हे वारासाठी समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढारी या शब्दासाठी समानार्थी शब्द पहा. पुढारी या शब्दासाठी नायक, अग्रणी आणि नेता हे शब्द समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. पुढील शब्द आहे शत्रू. शत्रू या शब्दासाठी आपल्याला दुश्मन, वैरी आणि रिपू हे शब्द आपल्याला समानार्थी म्हणून वापरताना दिसतात. म्हणजेच शत्रू या शब्दासाठी दुश्मन, वैरी आणि रिपू हे शब्द समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर स्त्री या शब्दासाठी नारी, अबला आणि महिला हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. यानंतर पहा पुढील शब्द आहे वल्लरी. वल्लरी या शब्दासाठी वेल, लता आणि लतिका यासारखे शब्द आपल्याला समानार्थी शब्द म्हणून वापरताना दिसतात. त्यानंतर पुढील शब्द आहे मित्रांनो हृदय. हृदय या शब्दासाठी पहा समानार्थी शब्द कोणते आहेत. या ठिकाणी पहा अंतकरण, अंतर आणि हिरीत हे शब्द आपल्याला हृदय या शब्दासाठी समानार्थी शब्द पाहायला मिळतात. पुढील शब्द आहे रक्त. रक्त या शब्दासाठी आपल्याला असूत, असू आणि रुधिर हे शब्द समानार्थी शब्द म्हणून आपल्याला पाहायला मिळतात. रक्तासाठी असूत, असू आणि रुधिर हे शब्द समानार्थी म्हणून वापरण्यात येतात. यानंतर पुढील शब्द आहे सकल. सकल या शब्दासाठी मित्रांनो अखिल, सगळा आणि समस्त हे शब्द सकल या शब्दासाठी आपल्याला समानार्थी शब्द म्हणून वापर वापरण्यात येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओला शेअर देखील आपल्या मित्रांसोबत करायला विसरू नका.
यानंतर पहा पुढील शब्द आपल्याला पाहायला मिळतो पक्षी. मित्रांनो, पक्षी या शब्दासाठी पाखरू, खग आणि विहंग हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरण्यात येतात. त्यानंतर पुढील शब्द आहे बाण. बाण या शब्दासाठी तीर, शर आणि सायक हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरतात. यानंतर पहा पुढील शब्द आपल्याला पाहायला मिळतो पोपट. पोपट या शब्दासाठी रावा, राघू आणि शुक हे शब्द पोपट या शब्दाला आपण समानार्थी शब्द म्हणून वापरतो. त्यानंतर पुढील शब्द आहे मित्र. मित्र या शब्दासाठी सखा, स्नेही आणि सोबती हे शब्द आपल्याला समानार्थी शब्द पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील शब्द सुरुवात. सुरुवात या शब्दासाठी आरंभ, प्रारंभ आणि आदी हे शब्द आपल्याला समानार्थी शब्द म्हणून पाहायला मिळतात. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण पाहिले पंचवीस समानार्थी शब्द जे की आपल्याला परीक्षांमध्ये नेहमी विचारले जातात. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त हे समानार्थी शब्द होते. मित्रांनो, समानार्थी शब्द हे तुम्हाला पाठ असायला पाहिजे. त्याचबरोबर कोणत्याही स्पर्धा परीक्षांमध्ये विचारण्यात आल्यास तुम्हाला हे समानार्थी शब्द आणि त्यांचे अर्थ हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.